जिल्हाधिकारी कार्यालयावर MIM पक्षाचा विशाळगड घटनेचा निषेधार्थ मोर्चा, हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूर इथं मुस्लिम बांधवांच्या घरावर हल्ला करून काही समाजकंटकांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या घटनेच्या निषेधार्थ सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर MIM पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. MIMचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना देण्यात आलंय. विशाळगडावरील बेकायदेशीर अतिक्रमण आणि इतर चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देणार नाही. विशाळगड येथील हजरत मलिक रेहान दरगाह हे सर्वधर्मीय लोकांचं पवित्र स्थान आहे. गडावरील काही घरे आणि दुकाने यांच्या अतिक्रमण विषय उच्च न्यायालयात प्रलंबित असताना ते काढण्याबाबत न्यायालयाने स्थगिती दिली असताना छत्रपती यांनी चिथावणी दिल्यामुळे जातीयवादी प्रवृत्तींनी सदरची दगडफेक केली आहे. संभाजीराजे यांच्यासह दोषींवर काड कडक कारवाई व्हावी, त्यांच्यावर कठोर कायदेशीर झाली पाहिजे. प्रकरणात दोषी असलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई देण्यात यावी यांसह अन्य मागण्यांसाठी सदरचं आंदोलन करण्यात आलं आहे.
जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाळगड आणि गजापूर येथे ज्या पद्धतीनं हिंसाचार करण्यात आला, तिथल्या गजापूर येथील मुस्लिम समाजाच्या महिलांना मारहाण करण्यात आली, मुलांना मारहाण करण्यात आली, तसेच तिथल्या मशिदीची मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आली. या घटनेचा आम्ही MIM पक्षाच्या वतीनं तसेच तमाम मलिक रेहान बाबा विशाळगड भक्तांच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो. आणि महत्त्वाचं असं की MIM पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एकोणीस जुलै रोजी प्रोटेस्ट करा, आंदोलन करा, निदर्शन करा असे आवाहन दिले होते. कारण महाराष्ट्रामध्ये दलित आणि मुस्लिमांच्यावर जे हल्ले, जो अन्याय, अत्याचार सुरू आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यामुळं जे काही गजापूरच्या प्रकरणामध्ये आरोपी आहेत त्यांना मॉब लिंचिंगच्या कलमाखाली आरोपी करता येतं का, त्याची सुद्धा पोलीस प्रशासनानं काळजी घ्यावी आणि तशा पद्धतीचे गुन्हे दाखल करावेत. तसेच या विशाळगडच्या प्रकरणामध्ये राजकीय गंध येऊ लागलेला आहे. गजापूरच्या प्रकरणामध्ये कुठेतरी राजकारण शिजतंय असं कळू लागलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणाची सी I D चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच आम्ही आज आणि एका गोष्टीचा निषेध करतो. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर केली. आज अडीच ते तीन कोटी रुपयाचं नुकसान झालेलं असताना पंचवीस हजारची नुकसान भरपाई देणं म्हणजे मुस्लिम समाजातल्या त्या कुटुंबांची चेष्टा केल्यासारखा प्रकार आहे.
आज काय केलं?
पक्षाच्या वतीनं व विशाळगड भक्तांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आम्ही आज तीव्र निदर्शनं केलेले आहेत. त्या निदर्शनाला आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. आमचं आंदोलन संविधानिक मार्गाने शांततेत सुरू आहे. आता आम्ही बाहेर गेल्यानंतर आमचं आंदोलन स्थगित झालं अशा पद्धतीची घोषणा करून आम्ही आमच्या पुढच्या मार्गाने शांततेनं जाणार आहोत. येणाऱ्या तेवीस तारखेला विशाळगड आणि गजापूर येथे आमच्या MIM पक्षाच्या वतीनं, सर्व विशाळगड भक्तांच्या वतीनं आम्ही गजापूर आणि विशाळगड येथे भेट देणार आहोत, मदत त्यांना घेऊन जाणार आहोत. अशा पद्धतीचं मी जाहीर आज आवाहन करतो.